लालबावटा भाजीपाला फळ विक्रेता व खोकेदार संघटनेचा इचलकरंजी महापालिकेला इशारा. खाजगी मक्तेदारी नको, ठेका रद्द करा. इचलकरंजी इचलकरंजीतील फळ विक्रेते, फेरीवाले, खाद्य विक्रेते व कापड व्यापारी हे तुटपुंज्या भांडवलावर आपला उदरनिर्वाह करणारे मेहनती वर्गातील लोक आहेत. मात्र त्यांच्याकडून सध्या बाजार शुल्काच्या नावाखाली मनमानी वसुली होत असल्याचा गंभीर आरोप लालबावटा भाजीपाला फळ विक्रेता खोकेदार संघटनेने केला आहे. या पार्श्वभूमीवर आज दिनांक सहा नोव्हेंबर संघटनेच्या वतीने महापालिका आयुक्त यांना ठेका रद्द करण्याचे निवेदन देण्यात आले. संघटनेचे अध्यक्ष comrade Sada Malabade, general secretary comrade Sanjay Teke यांच्या नेतृत्वाखाली या निवेदनात महापालिकेने फेरीवाला धोरणांची अंमलबजावणी करण्याऐवजी खाजगी मक्तेदाराला ठेका दिला आहे, ज्यामुळे विक्रेत्याचे आर्थिक शोषण होत आहे, असा तीव्र सूर नोंदवण्यात आला. संघटनेचे स्पष्ट इशारा आहे की जोपर्यंत केंद्र सरकारने जाहीर केलेल्या फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी होत नाही, तोपर्यंत बाजार शुल्क वसुलीचा ठेका खाजगी मक्तेदाराला देऊ नये. या निवेदनावेळी कॉम्रेड सदा मलाबादे यांच्यासह हिदायत अत्तार, रियाज सुनकत, निर्मल कांबळे, बंडू हिपळगे, संदीप जाधव, वसीम बागवान, समीर अत्तार, प्रकाश जाधव, दत्तात्रय गुरसाळके आणि शेकडो फळ विक्रेते, खोकेधारक व कापड विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघटनेचा ठाम निर्धार आहे, खाजगी मक्तेदारी संपवलीच पाहिजे. फेरीवाल्यांच्या हक्काचा लढा पुढेही सुरू राहील. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका. इचलकरंजीहून आमचे प्रतिनिधी समीर अत्तार.
परवाच्या पेपरमध्ये आमच्या ऐकण्यात आलेलं आहे की बाजार शुल्क ठेक्याची मुदत ही दोन तारखेला संपलेली आहे आणि महानगरपालिका परत बाजार शुल्क ठेका देण्याचं घाट हा घालायला लागलेला आहे. लालबावटा भाजीपाला फळ विक्रेते संघटनेच्या वतीनं मागणी आहे की हा बाजार शुल्क ठेका मक्तेदाराला न देता महानगरपालिकेनं हा वसुली करावा. जर मक्तेदाराला दिला तर विक्रेते आणि मक्तेदार याच्यात संघर्ष होण्याची शक्यता हे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. एकीकडे महागाई प्रचंड प्रमाणामध्ये वाढत असताना सामान्य गोर कुटुंब कुटुंबाची माणसं व्यवसाय करण्यासाठी व्याजानं पैसे आणलेले असतात आणि आपल्या उपजीविकेचे साधन या मिळणाऱ्या पैशातून ते करत असतात. अशा वेळेला महानगरपालिकेने हा मक्तेदारा ठेका न देता वसुली आपणच करावी आणि ज्या नगरपालिकेच्या अखत्यारीखाली जे व्यवसाय करणारे माणसं आहेत, जे विक्रेते आहेत, या महानगरपालिकेने त्यांच्यासाठी खास लायसन देऊन या लायसनच्या माध्यमातून वार्षिक कर आकारणी जर केला तर मक्तेदारापासून आपण मुक्त होण्याची शक्यता आहे आणि सामान्य लो लोकांच्यावर हा ठेका न लागता महानगरपालिकेनं हा वसुली या आपल्या माध्यमातून करावी. असं न केल्यास आम्हाला या ठेकेदाराच्या विरोधामध्ये आपल्या विरोधात फार मोठा संघर्ष करण्याची तयारी आणि ती वेळ ही महानगरपालिका आणू नये. जर आणल्यास त्याच्या विरोधामध्ये संघर्षाची तयारी आमच्या संघटनेच्या वतीनं आहे.